नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून shivangi joshi हिला ओळखलं जातं. ये रिश्ता क्या कहलाता है या मालिकेतून ती घराघरात पोहोचली. अभिनयाबरोबरच शिवांगी ती तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळेही अनेकदा चर्चेत असते. आता शिवांगी आपल्या नव्या फोटोमुळे चर्चेत आली आहे. शिवांगीने आपल्या इंस्टाग्रामवर काही फोटो शेअर केले आहेत. या फोटोमध्ये ती तिच्या हाताच्या बोटांमधील हिऱ्यांची अंगठी दाखवताना दिसते. हा फोटो शेअर करत तिने मी हो म्हणाले अशी कॅप्शनही दिले. मात्र या पोस्टवरून तिने साखरपुडा केल्याची चर्चा सुरू आहे. सोशल मीडियावर तिची हे पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली. अनेकांनी या पोस्टवर कमेंट्स करीत तिच्यावर आनंदाचा वर्षाव केला, तर काहींनी कमेंट्स करत आश्चर्य व्यक्त केले आहे. एकाने कमेंट करत लिहिले, मला एका मिनिटासाठी वाटले की तू साखरपुडा केलास, तर दुसऱ्याने काही सेकंदासाठी मला छोटा हार्ट अटॅक आला होता अशी कमेंट केली आहे. मात्र शिवांगीच्या बोटातील अंगठी साखरपुड्याची नसून एका दागिन्याच्या कंपनीच्या जाहिरातीसाठी वापरण्यात आले असल्याचे समोर आले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला shivangi joshi ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.